नमस्कार मित्रांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Shri Gurucharitr Kathasar या ग्रंथातील अध्याय दुसरा. या दुसऱ्या अध्यायाच्या श्रवणाने किंवा पठणाने सद्गुरु प्राप्ती होईल आणि गुरुभक्ती दृढ होईल. मित्रांनो, चला तर मग करूयात दुसऱ्या अध्यायाचं श्रवण. अध्याय दुसरा, संदीपकांची गुरुभक्ती. श्री गणेशाय नमः. हे त्रयमूर्ती दत्तात्रेया, तुम्हाला नमस्कार असो. तुम्हीच माझे गुरु आहात. तुम्ही Krishna तीरी वास करता. तिथे तुमच्या सहवासात भक्त इतक्या आनंदात असतात की स्वर्गातील देवांनाही त्याचे मोठे कौतुक वाटते. असो, भगवान vishnu चे नाव घेणारे एक शिष्य श्री गुरुचरणांचे ध्यान करत मार्गाने जात होते. चालून चालून दमल्यामुळे ते श्रमपरिहारासाठी एका झाडाखाली विसावले. क्षणभरात त्यांचा डोळा लागला. झोपलेले असताना त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात एक यतीश्वर आले. त्यांच्या मस्तकी जटाभार, सर्वांगाला भस्म आणि कमरेला पितांबर होता. त्यांनी व्याघ्रचर्म परिधान केले होते. ते यती नामधारकांच्या जवळ आले. त्यांनी त्यांच्या भाळी स्वहस्ते भस्म लावला. त्यांना अभयदान दिले व आश्वासनही दिले. तोच त्यांना जाग आली. त्यांनी अवतीभोवती पाहिले, पण कोणीच दिसले नाही. तेव्हा मनोमन आश्चर्य करत ते पुनश्च मार्गस्थ झाले. तर काय आश्चर्य, काही अंतर गेल्यावर त्यांना पुन्हा स्वप्नात पाहिलेल्या योग्यांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. ते आनंदाने पुढे धावले व त्यांना दंडवत प्रणिपात करून म्हणाले, हे योगाधीशा, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच माझी आता माता आहात आणि तुम्हीच माझे पिता आहात. तुम्ही अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारे सूर्य आहात. कृपा सिद्ध आहात. तुमच्या दर्शनाने माझे समस्त दोष नाहीसे झाले आहेत. म्हणून तुम्ही माझ्या उद्धारासाठीच आला आहात अशी माझी श्रद्धा आहे. तरी या भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया, तुम्ही कुठून आलात? तुमचे नाव काय? तुम्ही कुठे राहता? याविषयी काही सांगा. तेव्हा त्या नामधारकाच्या हृदयातील उत्कट भाव व त्यांची जिज्ञासा जाणून ते योगी म्हणाले, मी स्वर्ग आणि पृथ्वीतील तीर्थक्षेत्रांच्या यात्रा करत हिंडत असतो. भीमा व अमरजा या नद्यांच्या संगमावर वसलेले श्री क्षेत्र गाणगापूर हे माझे गुरु श्री नृसिंह सरस्वती यांचे स्थान आहे. नृसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचा अवतार आहेत.
भक्तांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना भवसागरातून सुखरूप तारून नेण्यासाठीच ते भूलोकी प्रकट झाले. अभ्यास करणारे योगी नित्य त्यांचे ध्यान करतात. श्री गुरु नरसिंह सरस्वती कृपेचे सागर आहेत. ते आपल्या भक्तांना व शिष्यांना सर्व प्रकारचे सौख्य, ऐश्वर्य व आनंद देतात. त्यांना काहीही कमी पडू देत नाहीत. ते ऐकून नामधारक म्हणाले, स्वामी, मीही श्रीगुरूंचे ध्यान करतो. आमच्या वंशातील पूर्वजांपासून सर्वजण त्यांचीच भक्ती करत आले आहेत. असे असताना माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का? आज दैवयोगाने तुमची गाठभेट झाली आहे, तेव्हा कृपा करून या संशयाचे निराकरण करा. योगी म्हणाले, अहो, श्रीगुरु भक्तवत्सल आहेत. ते सर्वांवर सारखीच कृपा करतात. ज्याच्यावर गुरुकृपा आहे त्याला सर्व देवता अनुकूल असतात. तो भक्त कली व काळ यांच्यावरही मात करतो. तुम्ही त्यांची भक्ती करताना मग आपण दीन आहोत असे का सांगता? याचा अर्थ तुमच्या मनात त्यांच्याविषयी दृढभाव नाही. अहो, श्री गुरु दत्तात्रय महाप्रभू म्हणजेच ब्रह्मा, vishnu, महेश यांचा एकत्रित एकरूप अवतार. ते तुमचे सर्वतोपरी कल्याण करतील. त्यासाठी त्यांच्या चरणी एकनिष्ठा ठेवून त्यांची भक्ती करा. एखादे वेळी देव कोपले तरी श्रीगुरु रक्षण करतात, पण श्रीगुरु कोपले तर मात्र कोणीही रक्षण करू शकत नाही. नामधारक म्हणाले, स्वामी, श्री गुरु दत्तात्रेय हे त्रिदेवांचे एकत्रित एकरूप अवतार आहेत, हे कसे? तसेच देव कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपले तर देवही रक्षण करू शकत नाहीत, हे कोणत्या शास्त्रात वा पुराणांत सांगितले आहे? कृपा करून माझ्या मनातील हा संदेह दूर करा. योगी म्हणाले, नामधारक, हा तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे. आता वेदवाक्यांच्या साक्षीने मी जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेवांच्या मुखातून 4 वेद व 18 पुराणे निर्माण झाली. ब्रह्मवैवर्त पुराण हे त्यापैकीच एक होय. द्वापार युगाच्या अंती श्री vishnu अर्थात नारायण हे महर्षी व्यास झाले. त्यांनी लोककल्याणासाठी वेदांची नीट विभागणी केली आणि ब्रह्मसूत्रादिकांचा व पुराणांचा विस्तार केला. त्या व्यासांनी ऋषींना जी कथा सांगितली तीच मी तुम्हाला सांगणार आहे.
तीत ब्रह्माजींनी कलियुगाला गुरुचा महिमा सविस्तर सांगितला आहे. ते ऐकताच नामधारकांनी त्या योग्यांना वंदन केले व म्हणाले, स्वामी, आज मोठ्या भाग्यानेच तुमची भेट झाली आहे. कारण ब्रह्माजींनी कलियुगाला गुरुमहात्म्य केव्हा व का सांगितले ते ऐकण्याची मलाही जिज्ञासा आहे. तेव्हा त्यांचा मनोभाव जाणून योगीराज संतोषले. ते कथा सांगू लागले. प्रलयकाली भगवान vishnu अव्यक्त स्वरूपात वटपत्रावर शयन करतात. त्यांना सृष्टीची रचना करावीशी वाटली, म्हणून त्यांनी आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्यातून ब्रह्मदेवांना प्रकट केले. त्यांनी चारही दिशांना पाहिले, म्हणून ते चतुर्मुख झाले. त्यांना आपणच सर्वश्रेष्ठ आहोत असे वाटू लागले. तेव्हा विष्णूंनी त्यांना दर्शन दिले व तुम्ही माझी भक्ती करा असे सांगून सृष्टीरचना करण्याची आज्ञा केली. ब्रह्माजींनी त्यांना वंदन केले, त्यांची स्तुती केली व म्हणाले, हे महाप्रभू, मला सृष्टीरचनेचे ज्ञान नाही, मी काय करू? श्रीहरींनी त्यांना चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले. त्यांना सृष्टीरचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर ब्रह्माजींनी विविधतेने नटलेले स्थावर जंगम विश्व निर्माण केले. त्यामध्ये स्वेदज घामापासून उत्पन्न होणारे, अंडज अंड्यातून जन्मास येणारे, जारज गर्भाशयातून प्रवसणारे व उद्भिज वृक्ष वनस्पती आदी अशी चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. ब्रह्मवैवर्त पुराणात सूतांनी शौनकादी ऋषींना त्याविषयीचे सविस्तर वर्णन स्वतः सांगितले आहे. त्यानंतर ब्रह्माजींनी सनकादिक मानसपुत्र, मरीची आदी सप्तर्षी, देव आणि दैत्य उत्पन्न केले. चतुर्युगाचे वर्णन. मग त्यांनी काळाचे चार विभाग केले. त्या प्रत्येक भागाला अनुक्रमे कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग व कलियुग ही नावे दिली. त्याचे पृथ्वीवर क्रमाने आगमन होते. त्या प्रत्येक युगाचा स्वतःचा असा विशिष्ट वेश आहे, स्वभाव आहे आणि कार्यप्रभाव आहे. कृतयुग म्हणजे सत्ययुग. ते सत्यवचनी, वैराग्यशील, ज्ञानी व सत्वगुणांची वृद्धी करणारे होते. त्याने शुभ्र वस्त्र परिधान केले होते. त्याने यज्ञोपवीत व रुद्राक्षमाळा धारण केल्या होत्या. हातांमध्ये कंकणे घातली होती. ब्रह्माजींच्या आज्ञेने ते पृथ्वीवर आले. त्याने आपल्या स्वभावाला अनुसरून लोकांना सत्प्रवृत्त सन्मार्गी केले. तपश्चर्येचा मार्ग प्रकट करून जनोद्धार केला.
कृतयुगाचा अवधी पूर्ण होताच ब्रह्माजींनी त्याला परत बोलावून त्रेतायुगास पृथ्वीवर पाठवले. ते स्थूल देहाचे आहेत. त्यांच्या हाती यज्ञाची सामग्री होती. ते विवेकी, वैराग्यशील व धर्मशास्त्र प्रवर्तक होते. कृतयुग म्हणजेच मूर्तिमंत यज्ञच. पृथ्वीवर आल्यानंतर त्याने आपल्या स्वभावाला अनुसरून धर्माचा व शास्त्रांचा प्रचार केला. कर्ममार्गाची स्थापना केली. त्या युगात लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. आपला कार्यकाल पूर्ण करून ते आनंदाने परत गेले. मग ब्रह्माजींनी द्वापर युगाला पाठवले. त्याच्या हातामध्ये खड्ग, खटवांग व धनुष्यबाण ही आयुधे होती. ते उग्र, शांत व निष्ठुर, दयावान अशा मिश्र स्वभावाचे होते. त्या युगात जगामध्ये पाप व पुण्याचे प्रमाण समसमान होते. त्याने पृथ्वीवर आपल्या स्वधर्माप्रमाणे कार्य केले व परत गेले. त्यानंतर ब्रह्माजींनी कलियुगाला पाचारण केले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. पिशाच्यासारखे मुख असणाऱ्या त्या कलीच्या अंतःकरणात एकसारखे हीन विचारच येत होते. ते ब्रह्माजींसमोर नग्नावस्थेतच आले. त्यावेळी ते कलह व द्वेष यांना बरोबर घेऊन आणि रडत हसत, वेड्यावत धडपडत व शिव्या देतच आले होते. त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न धरले होते. ते ब्रह्माजींपुढे अधोमुख उभे होते. त्याची लक्षणे पाहून त्यांनी विचारले, तू लिंग आणि जीभ का धरली आहेस? ते म्हणाले, मी सर्व लोकांना जिंकू शकतो, पण जे लोक आपली वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. तुम्ही मला पृथ्वीवर पाठवू इच्छिता, पण माझा स्वभाव तुम्हाला ठाऊकच आहे. मला धर्माने वागलेले आवडत नाही. मी स्वच्छंदी आहे, निद्रा व कलहप्रिय आहे. परद्रव्य आणि परस्त्रीवर डोळा ठेवणारे हे मला बंधू वाटतात. पक्षपात करणारे, हेवा करणारे, ढोंगी, प्रपंचात आसक्त असलेले, छळ करणारे, बाहेरून संन्यासी पण अंतःकरणात प्रबळ भोगवासना असणारे, स्वतःच्या स्वार्थासाठी वाटेल ते दुष्कृत्य करणारे हे मला प्राणप्रिय वाटतात. मी दुर्जनांचा आप्त व पुण्यवान सज्जनांचा वैरी आहे. ब्रह्माजी म्हणाले, तरीही पृथ्वीवर जा. तिथे तुझ्या प्रभावाने लोक अल्पायुष्य होतील, त्यांची शक्तीही कमी असेल, पण त्यांच्यातही जे लोक तपश्चर्या करतील, अनुष्ठाने करतील, भगवत भक्ती करतील त्यांना त्याचे लवकर फळ मिळेल. तू ब्रह्मज्ञ व पुण्यवान लोकांना इष्ट कार्यसिद्धीसाठी साह्य कर. ते म्हणाले, ते तर माझे वैरी आहेत. ते जिथे असतात तिथे जाण्याचा मला धाडसच होत नाही. मग मी काय करू? ब्रह्माजी म्हणाले, तू काळाला बरोबर घेऊन जा. त्याच्या प्रभावाने लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल, सज्जनही पाप प्रवृत्त होतील. त्यायोगे तुमचे कार्य सोपे होईल. ते म्हणाले, श्रीहरी व शिवजींचे ध्यान करणारे, काशीत निवास करणारे, धर्माचरण, तीर्थयात्रा, पुराणश्रवण, जप, तप, अनुष्ठाने करणारे, जितेंद्रिय, राग व द्वेष नसणारे, शांत स्वभावाचे, अदंभिकपणे पुण्य करणारे आणि विवेकी अशा लोकांना पाहताच माझा प्राण कासावीस होतो. पण स्त्रीपुत्रादिकांवर आसक्त असलेले, जन्मदात्यांचा तिरस्कार करणारे, वेदशास्त्रांची निंदा करणारे व हरिहरांमध्ये भेद करणारे हे सर्व माझ्या स्वभावाला अनुरूप वर्तन करणारे असल्याने मला आपलेसे वाटतात. जे माझे वैरी आहेत ते मला उपद्रव देतात, मला जराही दया दाखवत नाहीत. त्यावेळी मी काय करावे? ब्रह्माजी म्हणाले, काळजी करू नकोस. तुझे भूलोकी पदार्पण होताच लोक तुला अपेक्षित असलेलेच वर्तन करतील. तुझ्या प्रभावाने बहुतेक सर्वच लोक पीडित होतील, पण ज्यांच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही ते तुला कधीही वश होणार नाहीत. असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. तू त्यांना सहाय्य कर. ते म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे. धर्माचर करणाऱ्यांना कसे सहाय्य करणार? ब्रह्माजी म्हणाले, निर्मळ मनाचे, धैर्याने वागणारे, शुद्ध बुद्धी असणारे, निर्लोभी, माता पिता, देव, ब्राह्मण, गाय, तुळशी यांची सेवा करणारे, गुरूंची सेवा करणारे, भेदभावरहित, पुराण श्रवणात आस्था असलेले, धर्मसाधनेत तत्परता दाखवणारे व सत्कर्माचे आचरण करणारे असतात, तेच साधू म्हटले जातात. तू त्यांना कधीही त्रास देऊ नकोस. त्यांना सहाय्य कर, ही माझी आज्ञा आहे. गुरुस्वरूप आणि गुरु महात्म्य. कलियुगाने विचारले, देवा, गुरु या शब्दाचा अर्थ काय? त्याचे स्वरूप आणि महात्म्य काय आहे? ब्रह्माजी म्हणाले, ग, उ, व, र आणि उ मिळून गुरु हा शब्द तयार होतो. त्यातील गकार हा गणेशवाचक, उकार हा विष्णुवाचक व रकार हा अग्निवाचक आहे. दोन वर्णांचा गुरु हा शब्द म्हणजे चारही मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हेच माता, गुरु हेच पिता व गुरु हेच परमशिव आहेत. शिवजी कोपले तर गुरु रक्षण करू शकतात, पण गुरु कोपले तर शिवजीही रक्षण करू शकत नाहीत. गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच vishnu, गुरु हेच महेश्वर आहेत. गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. म्हणून त्यांच्याच चरणी आश्रय घ्यावा.
वैष्णवजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात, कारण गुरु प्रसन्न झाले तर जगाचे अधीश्वर भगवान जनार्दनही प्रसन्न होतात, त्या भक्ताच्या अधीन होतात. गुरुभक्तीने तीर्थे, व्रते, याग, तप, शास्त्रमार्ग, आचारधर्म, वर्णाश्रमधर्म यांचे ज्ञान होते. भक्ती, वैराग्य, सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते. कली म्हणाला, देवा, गुरु हे देवांपेक्षा श्रेष्ठ आहेत असे म्हणतात, हे कसे? याविषयी सविस्तर सांगा. ब्रह्माजी म्हणाले, संसारातून तरून जायचे असेल तर शास्त्रांचे श्रवण केले पाहिजे. ही शास्त्रे गुरुमुखातून ऐकली म्हणजे शास्त्रार्थांचे व्यवस्थित आकलन होते. अज्ञानाचा अंधकार दूर होतो आणि अंतःकरण ज्ञानाने उजळून निघते. म्हणून गुरु हे प्रकाशमान ज्योतिस्वरूप असतात. त्यांच्या सेवेने सर्व कार्य सिद्धी प्राप्त होतात. कायिक, वाचिक, मानसिक अशा तीनही प्रकारची शुद्धता प्राप्त होते. त्याविषयी एक पूर्वकथा सांगतो, ऐक. संदीपकांची गुरुभक्ती. पूर्वी गोदावरीच्या तीरावरील अरण्यामध्ये अंगिरस ऋषींचा आश्रम होता. त्यात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असे. त्यांचे अनेक शिष्य होते. ते वेदशास्त्रादिकांचा अभ्यास करायचे. संदीपक हे त्यांच्यापैकीच एक शिष्य. ते विद्वान आणि थोर गुरुभक्त होते. एके दिवशी वेदधर्मांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावले व म्हणाले, तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. ते म्हणाले, गुरुजी, तुमचे वचन आम्हाला प्रमाण आहे, तरी जे सांगायचे असेल ते सांगा. वेदधर्म म्हणाले, मी जन्मांतरी अनेक पापकर्मे केलेली आहेत. त्यांपैकी बहुतांश पातके तपश्चर्येने संपले आहेत. आता जे दुष्कर्म शेष राहिले आहे ते भोगल्याशिवाय संपणार नाही. ते पाप भोगच याच देहाने भोगणे क्रमप्राप्त आहे. म्हणून मी काशीला जाऊन राहणार आहे. त्यावेळी तुमच्यापैकी कोण बरोबर येऊन माझी सेवा करेल ते सांगा. ते ऐकताच सर्व शिष्यमंडळी एकमेकांकडे पाहू लागली. तेव्हा संदीपक विनम्रतेने म्हणाला, गुरुजी, जो दुःखभोग तुम्हाला भोगायचा आहे तो या देहाच्या पतनापूर्वीच भोगून पापप्रक्षालन करा. त्याशिवाय तुम्हाला मुक्ती मिळणार नाही हे मला माहीत आहे. म्हणूनच मी तुमची सेवा करण्यास येणार आहे. ते ऐकून वेदधर्मांना समाधान वाटले. ते म्हणाले, वत्स, नीट विचार करा. दुःख भोगताना मी कुष्ठरोगी होईन, अंगहीन होईल, पांगळा होईन, मला अंधत्व येईल. तुम्हाला 21 वर्षे मला सांभाळावे लागेल.
हे एक खडतर सेवाव्रत असेल. याला तुमची तयारी आहे का? संदीपक म्हणाले, गुरुजी, तुम्ही कृपा केलीत तर तुमचे सर्व पाप भोग भोगण्यास मी तयार आहे. वेदधर्म म्हणाले, तुमची सद्भावना मी जाणतो, पण ज्याचे कर्म त्यानेच भोगावे लागते, ते अन्य कोणालाही देता येत नाही. त्यामुळे माझे देहप्रारब्ध मलाच भोगावे लागणार आहे. पण त्यावेळी माझी सेवा शुश्रूषा करताना तुम्हालाच अधिक कष्ट पडणार आहेत. संदीपक म्हणाले, गुरुजी, माझ्यासाठी तुम्हीच काशी विश्वनाथ आहात. तुमच्यासाठी मी कितीही कष्ट सोशीन. पुढे काही दिवसांनी संदीपकांना बरोबर घेऊन वेदधर्म काशीला गेले. त्यांनी मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंबलेश्वरासन्निध वास्तव्य केले. ते मणिकर्णिकेत स्नान करून विश्वनाथांची नित्य पूजा करत असत. काही काळाने त्यांना कुष्ठरोग झाला. जखमांनी शरीर अमंगल दिसू लागले. हातापायांची बोटे झडली. त्यातच अंधत्व आले आणि फेफरही येऊ लागले. ते दुःख त्यांना सहन होईना. त्या महाव्याधीने त्यांचा स्वभाव पार बदलून गेला. ते हट्टी, चिरखोर, उर्मट, क्रूर व शिवीगाळ झाले. ते असंबद्ध बडबडायचे, संदीपकांवर रागवायचे, त्यांची निंदा करायचे आणि परस्पर विरुद्ध आज्ञा देऊन त्यांना अतिशय त्रास द्यायचे. त्यांच्या जागी दुसरा कोणी असता तर नक्कीच पळून गेला असता, पण ते डगमगले नाहीत. अनंत हाल अपेष्टा सोसून गुरुसेवेत अहोरात्र तत्पर राहिले. ते गुरूंचे गुणदोष कधीच मनात आणत नसत. गुरुसेवेत ते स्वतःलाही विसरून गेले होते. त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नसे, देवदर्शनालाही जाता येत नसे, पण याबद्दल त्यांना कधीही खंत वाटली नाही. संदीपकांची ही एकनिष्ठ सेवा भक्ती पाहून काशी विश्वनाथ प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, तुमची भक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे, तरी इष्टवर मागून घ्या. तेव्हा ते गुरूंकडे गेले व म्हणाले, गुरुजी, भगवान शंकर प्रसन्न होऊन मला वर देत आहेत. तुमची व्याधी बरी व्हावी असा वर मागू का? ते ऐकून वेदधर्म म्हणाले, ज्याला मुक्ती हवी आहे त्याने कृतपापांचे भोग भोगूनच संपवावेत असे धर्मशास्त्र सांगते. मी तेच करत आहे. म्हणून माझ्या व्याधी निष्कृतीसाठी त्यांना प्रार्थना करू नका. संदीपक शिवजींपाशी गेले व म्हणाले, देवा, मला तुमच्याकडून कोणतेही वरदान नको आहे.
याचे शिवप्रभूंना मोठे आश्चर्य वाटले. ते वैकुंठाला गेले. तेथे भगवान विष्णूंना व सर्व देवांना संदीपकांचा वृत्तांत सांगितला. तो ऐकून श्रीहरींनाही मोठे नवल वाटले. त्या गुरुशिष्यांना भेटण्यासाठी ते स्वतः काशीला आले आणि संदीपकांची गुरुसेवा पाहून परमसंतुष्ट झाले. त्यांनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, तुमची एकनिष्ठ सेवा भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. गुरुभक्त शिष्य मला जीव की प्राण वाटतात. मी त्यांचे सर्व मनोरथ पुरवतो. म्हणून तुम्हीही इष्ट वरदान मागून घ्या. संदीपक म्हणाले, देवा, माझ्या गुरूंनी मला सर्व काही दिलेले आहे. म्हणूनच माझ्यासाठी गुरु हेच देव, गुरु हेच तीर्थ, गुरु हेच सर्वस्व आणि गुरुसेवा हा परमार्थ आहे. गुरु वाचून कोणीही मोठा नाही. हे प्रभो, हजारो वर्ष तपश्चर्या करणाऱ्यांनाही तुम्ही दर्शन देत नाहीत. तिथे मी तुमचा भक्त नसूनही तुम्ही मला दर्शन दिलेत. यातच गुरुमहात्म्य किती थोर आहे हे स्पष्ट होते. म्हणून तुम्हाला काही द्यायचेच असेल तर माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ व्हावून माझ्या हातून उत्तरोत्तर चांगली गुरुसेवा घडावी यासाठी आशीर्वाद द्या. ते ऐकून विष्णूंना परमानंद झाला. ते म्हणाले, संदीपक, तुम्ही धन्य आहात. धन्य आहे तुमची गुरुभक्ती. अहो, गुरूंची आणि मातापित्यांची सेवा करणारे पर्यायाने आमचीच भक्ती करत असतात. सर्व वेदशास्त्रांचे हेच सार आहे. आम्ही गुरुसेवकांच्या अधीन असतो, म्हणून सर्व उपासनांमध्ये गुरुसेवाच श्रेष्ठ आहे. गुरु म्हणजेच परब्रह्म, गुरु म्हणजेच अमृताचे सागर. म्हणून अखंड गुरुस्मरण करणारे त्रैलोक्यात पूज्य होतात, निजकीर्तनी अमर होतात. तुमची गुरुभक्ती व गुरुसेवा सतत वृद्धिंगत राहील असा मी तुम्हाला वर देतो. वर देऊन भगवंत अंतर्धान पावले. हा वृत्तांत संदीपकांनी श्रीगुरूंना सांगितला तेव्हा त्यांनाही मोठे कौतुक वाटले. ते म्हणाले, हे शिष्योत्तमा, तुम्ही काशीक्षेत्री चिरकाल वास कराल. तुम्हाला नवनिधी म्हणजेच कुबेरांकडे असलेले महापद्म, पद्म, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, कुंद, नील व खर्व असे सर्व संपत्तीचे ठेवे प्राप्त होतील. काशी विश्वेश्वर तुमच्यावर नित्य प्रसन्न राहतील. जे तुमचे स्मरण करतील त्यांचे दुःख, दैन्य, कष्ट यांचे निवारण होऊन ते सुखात, आनंदात, वैभवात राहतील. बोलणे पूर्ण होताच वेदधर्म दिव्यदेही झाले. ते महातपस्वी होते. त्यांच्याकडे पाप कुठून असणार? निज शिष्यांची परीक्षा घेण्यासाठीच ते कुष्ठरोगी झाले होते. त्यानंतर लोकांच्या कल्याणासाठी ते संदीपकांसह काशीतच राहिले.
सूत म्हणाले, श्रोते हो, अशा प्रकारे ब्रह्माजींनी कलियुगाला गुरुमहात्म्य समजावून सांगितले. दीपकांची गोष्ट सांगून सिद्धयोगी नामधारकांना म्हणाले, गुरूंची थोरवी लक्षात घेऊन त्यांची दृढभावाने सेवा भक्ती करावी. अशा सद्भक्तावर शिवजी नेहमीच प्रसन्न असतात. दुसरा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.